हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा।
काही समाजकंटकांनी अ, सावदा, रावेर, मीरा भायंदर रोड म्हणजे मुंबई आणि शिंदखेडा इथे अ, समाज काही समाजकंटकांनी आपल्या अ, धार्मिक आयोजनामध्ये दूषित करण्याचा प्रयत्न केला, आपल्यावरती दगडफेक केली, काही महिलांना मुलांना त्यांनी मारहाण केली.
रामचंद्र की जय.
नुसती कारवाई केलेली हे नाही पाहिजे आम्हाला, त्यांना अटक केलेली पाहिजे, जेणेकरून काही कठोर कारवाई केल्याशिवाय हे पाऊल होणार नाही.
त्यांनी बावीस तारखेला शोभायात्रा काढल्या, आम्ही त्याच्यावरती दगडफेक करण्यात आली. त्याच निषेधार्थ आम्ही पंत प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.
आपल्याला सर्वांना माहीत आहे की ज्या बावीस जानेवारी रोजी आपण सर्व आनंदात असताना काही समाजकंटकांनी अ, सावदा, रावेर, मीरा भायंदर रोड म्हणजे मुंबई आणि शिंदखेडा इथे अ, समाज काही समाजकंटकांनी आपल्या अ, धार्मिक आयोजनामध्ये दूषित करण्याचा प्रयत्न केला, आपल्यावरती दगडफेक केली, काही महिलांना मुलांना त्यांनी मारहाण केली. हे त्यांनी सर्व जाणून बुजून केलेलं आहे.
अ, आम्ही सर्व हिंदू नागरिक जो आहोत, एक अ, सर्व जाती धर्मांचा आम्ही आदर करतो, सर्वांच्या आन स- धार्मिक आनंदात आम्ही सहभागी पण होतो आणि त्यांच्या त्यांना आम्ही शुभेच्छामध्ये असतो आणि आनंदाने सहभागी होतो. परंतु अं, हे काही समाजकंटक जे आहे, हा जो काही विशेष समाज आहे, हा नेहमी हिंदूंच्या अ, आय धार्मिक आयोजनामध्ये अडथळे आणत असतो आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे कृत्य हा नेहमी करत असतो. तर आमचं अ, एक निवेदन आहे शासनाला, प्रशासनाला की हे जे काही समाजकंटक लोक आहेत तर यांना पकडून यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, जेणेकरून भविष्यात त्यांच्याकडनं अशा घटना घडणार नाहीत.
प्रभू सियावर रामचंद्र की जय.
हे यासाठी आम्ही प्रांत साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि प्रांत साहेबांनी अ, आमचे निवेदन वरिष्ठांपर्यंत पोहोचून कारवाई करण्याचे आश्वासन दिलेलं आहे.
त्यानंतर हा जो क्षण बावीस जानेवारीला आलेला होता, प्रभू श्रीराम मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा होता, त्यानिमित्त सर्व हिंदूंमध्ये आनंद उत्सव होता. पण काही जातीय कंटक जे राहतात त्यांनी बावीस तारखेला शोभायात्रा काढल्या, आम्ही त्याच्यावरती दगडफेक करण्यात आली. त्याच निषेधार्थ आम्ही पंतप्रांत अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी व याच्याने एक मेसेज असा जाईल की जेणेकरून येत्या भविष्यामध्ये सर्व समाजांचा एकजूट राहील व कुठे तेढ निर्माण होणार नाही. या हेतूने आम्ही प्रांत कार्यालयाला हे दिलं.
अनेक निवेदन दिले जात असतात, असे कारवाई झाल्यानंतर काय कठोर कारवाई मागणी करताय?
आम्हाला त्यांना अटक करण्याचीच मागणी केलेली आहे आम्ही, कारण जोपर्यंत त्यांना अटक होणार नाही तोपर्यंत त्यांना पुढच्या काही जे जातीय तण निर्माण करणार नाही, त्यांना अद्दल घडणार नाही. नुसती कारवाई केलेली ही नाही पाहिजे आम्हाला, त्यांना अटक केलेली पाहिजे, जेणेकरून काही कठोर कारवाई केल्याशिवाय हे पाऊल होणार नाही, हीच आमची अपेक्षा आहे. आणि त्या अपेक्षेनुसारच आम्ही सर्व जेवढे हिंदू बांधव आहे यांनी आम्ही प्रांत साहेबांना यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, त्यानुसारच आम्ही पाऊल उचललेलं आहे. आणि जर याच्या पुढेही आम्ही जर नाही झालं तर याच्या पुढे आम्ही कठोर पाऊल उचलणार आहे.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम।
स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा?
हर घर में अब एक हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
शहंशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा नेता.
तो पत्ता करतो गुल, हो, हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा.
नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे. कुछ समझ न पाए, कहाँ फूल बिछाए, राम आएंगे. नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे. कुछ समझ न पाए, कहाँ फूल बिछाए, राम आएंगे.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.